जे आमच्या अध्यक्ष आणि आमची भूमिका आहे ती मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये स्पष्ट आहे.
हं.
मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आणि मुंबई महापालिका निवडणूक या दोन्ही गोष्टी एकत्रित विचार करणं गल्लत निर्माण करणार आहे. काही लोक ठरवून करत असतील, काही अज्ञानामध्ये करत असतील, पण या दोन्ही गोष्टींची साधर्म्यता नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशन पक्ष लढवत नाही, मुंबई महापालिका पक्ष म्हणून आम्ही लढवतो. त्यामध्ये आमच्या अध्यक्षांनी मांडलेली भूमिका तीच आमची भूमिका आहे आणि त्यामध्ये सडेतोड दोन्ही ठाकरे असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शपा याच्यावर आम्ही हमला हल्ला करणारच. मी करतोय. मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये दोन गट काम करतात, एक पवार साहेबांचा गट आहे, एक माझा गट आहे.
हो.
यावेळेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी इच्छा व्यक्त केली की एकत्रित पॅनेल करा आणि म्हणून ते एकत्रित पॅनल आहे. त्यांचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, माझ्या गटाचे उमेदवार मी दिलेत, पॅनेलमध्ये ते एकत्र दिसलेत. ह्याचा अर्थ यात पक्षही नाही आणि माझ्या गटातून मी अन्य कोणाला उमेदवारी मी दिली असंही नाही.